नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. पितृपक्षामध्ये गुलगुले किंवा Gharghe बनवले जातात. काही ठिकाणी याला गुलगुले तर काही ठिकाणी याला Gharghe म्हणतात. हेच Gharghe कसे तयार करायचे ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी एक स्टीलचं पातेलं घेतलं आहे. एक वाटी गूळ बारीक करून घेतला आहे. तो गूळ या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचा. ज्या वाटीने गूळ घेतला आहे ना, सेम त्याच वाटीने या गुळामध्ये पाणी टाकून घ्यायचं. नंतर एका चमच्याच्या साहाय्याने हा गूळ पूर्णपणे पाण्यात मिक्स करून घ्यायचा. मी या ठिकाणी हा ऑर्गॅनिक गूळ वापरला आहे. गूळ हा ऑर्गॅनिक असल्यामुळे लगेच पाण्यामध्ये विरघळतो. हे पाणी चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं, जेणेकरून गुळामध्ये काही काडी कचरा असेल तर तो पाण्यामध्ये जाणार नाही. गाळून घेतलेलं पाणी उकळण्यासाठी गॅसवर ठेवायचं. या पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. या पाण्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजेच अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. थोड्याशा मिठामुळे छान चव येते. काही वेळानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता पाण्याला अशी छान उकळी आली आहे. आता यामध्ये कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ मी चाळून घेतले ते यामध्ये थोडं थोडं टाकून हटून घ्यायचं. आपण पीठला हटतो ना, अगदी त्या पद्धतीने. यामध्ये पीठ हटत असताना पिठाच्या गुठळ्या यामध्ये अजिबात होऊ द्यायच्या नाही. जर होत असतील तर चमच्याच्या साहाय्याने त्या लगेच फोडून घ्यायच्या. जोपर्यंत यामधील पाणी पूर्ण आटत नाही आणि हे पीठ एकदम घट्ट होत नाही तोपर्यंत पीठ टाकत हे हटत राहायचं. हे बघा, यामधील पाणीही पूर्णपणे आटले आणि हे पीठही एकदम घट्ट झाले. फिरवतानाही हे एकदम असं जड जातंय. आता गॅस बंद करून हे पीठ पाच मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून हे राहू द्यायचं. पाच मिनिटांनंतर थोडं झालं की हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं. हे पीठ पूर्णपणे ताटात घेतल्यानंतर हाताने मळून बघायचं. जर हे पातळ वाटलं तर यामध्ये अगदी थोडंसं पीठ टाकून हे परत असं मळून घ्यायचं. आपण चपाती मळतो ना, अगदी त्या पद्धतीने याचा गोळा तयार झाला पाहिजे. शेवटी यामध्ये थोडंसं तेल टाकून व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं. Gharghe तयार करण्यासाठी हे पीठ तयार झालंय. आता याचे आपण Gharghe लाटून घेऊयात. या ठिकाणी मी एक पोळपाट घेतला आहे. या पिठामधील थोडासा उंडा घेऊन आपण याची चपाती लाटून घ्यायची.
गरज वाटली तर यामध्ये थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. खूप पातळ नाही, अशी जाडसरच याची चपाती लाटून घ्यायची. पूर्ण झाल्यानंतर यावर थोडीशी खसखस टाकून घ्यायची. पूर्ण चपातीवर पसरल या पद्धतीने खसखस टाकल्यानंतर बेलण्याच्या साहाय्याने परत एकदा फिरून घ्यायचं, जेणेकरून खसखस व्यवस्थित चिटकल्या जाईल. आता एका छोट्या वाटीच्या साहाय्याने याचे Gharghe पाडून घ्यायचे. तुम्हाला आणखीन मोठ्या साईजचे Gharghe हवे असतील तर तुम्ही मोठ्या साईजची वाटीही वापरू शकता. हे बघा, यामध्ये जेवढे पडतील तेवढे मी Gharghe करून घेणार आहे. यामधील गुळाचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं वाढवू शकता. तयार झालेले Gharghe आता आपण तळून घेऊया. त्यासाठी कढईत मी तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं की नाही हे आपण चेक करूया. त्यासाठी यामधील थोडासा पिठाचा गोळा मी तेलात टाकलाय. हे बघा, तेल तापलंय. आता यामध्ये कढईमधील टाकलेल्या तेलात मावतील इतके Gharghe सोडून घ्यायचे. हे सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे. अधनमधनं झाऱ्याच्या साहाय्याने हलवत राहायचं. हे तळत असताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, कारण हे Gharghe लवकर करपतात. हे बघा, तुम्ही बघू शकता या रंगावर आले की हे काढून घ्यायचे. यामध्ये तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही वापरू शकता, पण साखरेऐवजी गुळाचे जास्त टेस्टी लागतात खाण्यासाठी. यामध्ये सोडा, बेकिंग पावडर काहीच वापरायचं नाही, नाहीतर हे खूप तेलकट होतात. याच पद्धतीने सर्व पिठाचे मी Gharghe तळून घेतलेत. हे बघा, हे ब्राऊन कलरवर आले की हे काढून घ्यायचे. तयार झालेले सर्व Gharghe हे बघा मी एका ताटामध्ये काढून घेतले. एकदा बनवले की तीन ते चार दिवस हे आरामात टिकतात. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असे मऊ लुसलुशीत हे Gharghe तयार झालेत. यामधील एक घारगा घेऊन मी तुम्हाला कुस्करून दाखवते. अजिबात तेलकट नाही, हाताला अजिबात तेल लागले नाही. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअर करून Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.